श्री गुरूचरित्र अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. ऐसी शिष्याची विनंती ऐकून सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो गुरुचरणी. एक शिष्य चूडामणी धन्य धन्य तुझी वाणी आठवतसे तुझ्या प्रश्नी. आदि आदिमध्यावसानक प्रश्न केला बरवा निका सांगेन तुज विवेका. अत्री ऋषींच्या पूर्वका सृष्टी उत्पत्तीपासुनी पूर्वी सृष्टी नव्हती काही जलमय होते सर्व ठायी आपो नारायण म्हणोनी पाही. वेद बोलती याची कारणे उदक आपो नारायण आपण सर्वाठायी वास. पूर्ण बुद्धी संभवे प्रपंच गुण अंड निर्मिले हिरण्यगर्भ तेची ब्रह्मांड नाम जाहले. रजो गुणे ब्रह्म यासी निर्मिले हिरण्यगर्भ नाम पावले. देवता वर्ष एक होते तेची ब्रह्मांड देखा फुटोनी शकले झाली देखा एक आकाश एक भूमिका होऊनी ठेली शकले दोन्ही ब्रह्मा तेथे उपजोन रचली चवदाही भुवने दाही दिशा. मानस वचन काळ काम क्रोधादी सकळ पुढे सृष्टी रचावयासी सप्तपुत्र उपजवी मानसी नामे सांगेन परियसी. सात जन ब्रह्मपुत्र मरीची अत्री अंगिरस पुलस्त्य पुलह क्रतु वसिष्ठ सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ. सृष्टी करता ब्रह्मा जाण. सप्त ब्रह्मपुत्रांमधील अत्री तेथुनी पीठ गुरु संतित सांगेन एक एक चित्ती. सौभाग्यवता नामधारका अत्री ऋषीची भार्या नाम तिचे अनसूया पतिव्रता शिरोमणी या जगदंबा तेची जाणा. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण जिसा जिसा पुत्र चंद्र आपण तिचे रूप केवी सांगो. पती सेवा करी बहुत समस्त सुरवर भयभीत स्वर्गैश्वर्य घेईल त्वरित म्हणोनी चिंतती मानसी. इंद्रादी सुरवर मिळुनी त्रिमूर्तीपाशी जाऊनी विनविताती प्रकोशनी आचार अत्री ऋषीचा. इंद्र म्हणे स्वामी या पतिव्रता स्त्री अनसूया आचार तिचा अगम्य काय सांगो विस्तारोनी. पतिसेवा करी भक्तीसी मनोवाक्यामय मानसी अतिथिपूजा.
महाऋषी विमुख नव्हे कवणे काळी. तिचा आचार देखुनी सूर्य भीतसे गगनी. उष्ण तिसी लागे म्हणुनी मंद मंद तपतसे. अग्नी झाला अतिभीत शीतळ शीतळसे वर्तत. वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिऊनी देखा नम्र जाहली तिचिया पादुका. शाप देईल म्हणुनी एका समस्त आम्ही भीतसो नेणो घेईल कवन स्थान कवन देवाचे हिरोन एका द्याते वर देताची जाण. तोही आमुते मारू मारू शके त्यासी करावा उपाय. तू जगदात्मा देवराय जाईल आमचा स्वर्ग ठाय. म्हणुनी तुम्हा सांगो आलो न कराल जरी उपाय. यासी सेवा करू आम्ही तिसी तिच्या द्वारी अहर्निशी राहू चित्त धरुनी. ऐसे ऐकुनी त्रयमूर्ती महाक्रोधे कापती. चला जाऊ पाहू कैसी सती पतिव्रता म्हणताती. व्रतभंग करुनी तिसी ठेविनी येऊ भूमीसी. अथवा वैवस्वतालयासी पाठवू म्हणुनी निघाले. सत्व पहावया सतीचे. त्रयमूर्ती वेष धरिती भिक्षुकाचे आश्रमा आले. अत्रीचे अभ्यागत होऊनी ऋषी करावया गेला अनुष्ठान. मागे आले त्रयमूर्ती. आपण अनसूयासी आश्वासून अतिथी आलो आपण म्हणती. क्षुधे करुनी बहुत पीडोन डोन आलो आम्ही अतिथी. त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊन अनिका ठाया. सदा तुमच्या आश्रमात संतर्पण अभ्यागत ऐकिले आम्ही. कीर्ती विख्यात म्हणुनी आलो अनसूये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणुनी ऐकिले आम्ही. कीर्ती विख्यात म्हणुनी आलो अनसूये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणुनी ऐकिले आम्ही. ठाको ठाकोनी आलो याची कामी इच्छा भोजन मागावया. इतके ऐकुनी अनसूया नमन केले अति विनया. बैसकार करुनिया क्षालन केले चरण त्यांचे. अर्घ्य पाद्य देऊनी त्यांसी गंगा शतापुष्पेसी सेवेची म्हणतसे हर्षी आरोगण सारिजे. अतिथी म्हणती तये वेळी करोनी आला आपण आंघोळी. ऋषी येती बहुता वेळी त्वरित आम्हासी भोजन द्यावे. वासना पाहुनी अतिथीते काय केले पतिव्रते ठाय घातले त्वरित ते. केला तेथे बैसकार. बैसवूनी होऊनिया पाटावरी. आली आपण शिरी शाकपाक तैयेवेळी. तिसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी. देखुनी तुझे रूप सुंदरी अभीष्ट मानसी आणिक वसे. नग्न होऊनी आम्हासी अन्न वाढावे परियेसी. अथवा काय निरोप देसी आम्हा जाऊ नाही तरी. ऐकुनी अतिथींचे वचन अनसूया करी चिंतन. आले विप्र पहावया मन कारणिक पुरुष होतील पतिव्रता शिरोमणी. विचार करी अंतःकरणी अतिथी विमुख तपोहानी. पती निरोप केवी उल्लुघ माझे मन असे निर्मळ. काय करील मन्मथ खळ पतीचे असेल तत्फळ. तारील मज म्हणतसे. ऐसे विचारुनी मानसी तथास्तु म्हणे तयासी. भोजन करा स्वचित्तेसी नग्न वाढीन म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण. वस्त्रे फेडुनी झाली नग्न. म्हणे अतिथी बाळे माझी नग्न होऊनी सती देखा. घेऊनी आली अन्नोदका तव तेची जाहली बाळका. ठायापुढे लोळती बाळके. देखुनी अनुसूया भयचकित होऊनिया. पुनरपि वस्त्रे नेसुनिया आली तया बाळकांपाशी. रुदन करती तिन्ही बाळ. अनुसूया राहावी वेळोवेळ क्षुधार्त झाली केवळ. म्हणूनि कडे घेतसे. कडे घेऊनी बाळकांसी स्तनपान देतसे हर्षी. एका सोडोनी एकासी निवारण करी क्षुधेचे. पाहे पा नवल काय घडले. त्रयमूर्तीचे बाळक झाले. स्तनपानमात्रे क्षुधा गेली. तपफळ ऐसे पतिव्रतेचे ज्याचे उदरी चवदा भुवन. सप्त सुंदर वडवाग्नी जाण. त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तन पानमात्रे चतुर्मुखे ब्रह्मा यासी सृष्टी रचने अहर्निशी त्याची क्षुधा. स्तनपानेसी केवी झाली निवारण. बाळास कर्पूर गौर पंचवस्त्र काळग्नी रुद्र स्तनपान करवी. अनसूया सुंदर तपस्वी हो अत्री. ऐसा अनसूया ऐशी अत्रीची रमणी. न होती मागे ऐकिली कवणी. त्रयमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनी. कडे घेऊनी बाळकांसी खेळवितसे तिघांसी. घालुनी बाळका पाळणेसी पर्यदे गाई तयेवेळी. पर्यदे गाय नाना परी उपनिषत्पदार्थ अति कुसरी.
अति उल्हासे सप्तस्वरी संबोधितसे त्रिमूर्तीसी. इतुके होता तयेवेळी माध्यान्हकाळी अति ते वेळी अत्री ऋषी अति निर्मळी आता आला आपुले आश्रमा घरात आला अवलोकित. तव देखिली अनुसया गात कैची बाळे ऐसे म्हणत पुसतसे तयेवेळी तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञाने असे पाहात. त्रिमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीतसे. नमस्कारिता अत्री देखा संतोषे विष्णु वृक्षनायका अनंत झाला चतुर्मुखा प्रसन्न झाला तयेवेळी. बाळे राहिला पाळणेसी निजमूर्ती ठेले सन्मुखेसी. साधू साधू अत्री ऋषी अनुसया सत्य पतिव्रता तुष्टलो तुझिया भक्तीसी वर माग जे इच्छिती. अत्री म्हणतसे सतीसी जे वांछिती ते मागा आता. अनुसया म्हणे अत्रीसी प्राणेश्वर तूचि होसी देव पातले तुमचे भक्तीसी. पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक आमच्या घरी राहावे आमच्या पुत्रांपरी हेची मागणे निर्धारी. त्रिमूर्ती असावे एकरूप ऐसे वचन ऐकुनी वर दिधला मूर्ती तिनी राहती बाळके म्हणूनी. आपण गेले निजालयासी त्रिमूर्ती राहिले तिचे घरी अनुसया पोषी बाळकांपरी. नामे ठेविली प्रीती करी त्रिवर्गाची परियेसा. ब्रह्ममूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा ईश्वरा ते दुर्वास नाम ठेविले. तिघे पुत्र अनुसयेचे दुर्वास आणि चंद्र देखा. उभे राहुनी माता भिमुखा निरोप मागती कवतुका जाऊन तपा निजस्थान. दुर्वास म्हणे अहो जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी जाऊ तीर्थे आचरणी म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते. चंद्रमंडळी वास आमुचे नित्य दर्शन तुम्हा चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुम्हा ते धरुनी चित्ती. त्रिमूर्ती निश्चित म्हणूनी सांगती हे मनी धरावे तुम्ही. त्रयमूर्ती तोची जाण दत्त सर्व विष्णुमय जगत राहील धरुनी तुमचे चित्त. श्री विष्णुमूर्ती दत्तात्रेय त्रयमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रेय राहिला आपण. दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्नाना आपुलाले. अनुसयेच्या घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका. नाम दत्तात्रेय एका मूळपीठ गुरु श्री गुरुचे ऐसे परी सिद्ध देखा. सांगे कथा नामधारका संतोष करुनी प्रश्न एका पुसतसे सिद्धासी. दत्तात्रेयाचा अवतारू सांगितला पूर्वा पारू. पुढे मागती अवतार जाहले गुरु कवने परी निरोपावे. विस्तारुनी बाळकासी सांगावे स्वामी प्रतीसी. श्री गुरुमूर्ती अवतार जाहले कैसी अनुक्रमे निरूपावे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू. ऐकता होय मनोहरू सकळाभीष्टे लाभती. इति श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरे श्री नृसिंह सरस्वती स्वते पाख्याने सिद्धनाम धारका संवादे त्रयमूर्ती अवतार कथन नाम चतुर्थाध्याये. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त देवदत्त.